बोदवड शहरातील गांधी चौकात मुख्य रस्त्यावर साचलेले तळे आपण पाहत आहे. अत्यंत विदारक स्थिती ही शहराची रस्त्याची आहे. शहरात हा मुख्य रस्ता आहे जो नगरपंचायतला जोडला जातो. नगरपंचायतमधून थेट गांधी चौक आणि गांधी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हा जोडणारा रस्ता आहे आणि या रस्त्याला पहिल्याच पावसात संपूर्ण गटारी चॉकअप झाल्याने हा रस्ता पूर्ण पाण्यात डुबलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास नागरिकांच्या गुडघ्यापर्यंत पाणी येईल असं हे पाणी साचलेले आपल्याला दिसत आहे. अत्यंत कसरत करून लोक या पाण्यातून मार्ग काढत जात आहे. आपण पाहू शकतात. आणि याच रस्त्यावर गत 15 दिवसपूर्वी भराव टाकण्यात आलेला आहे निव्वळ खड्डे बुजण्यासाठी, त्याचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आपणास दिसत आहे.